नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज दत्त जयंती आहे आणि त्यानिमित्ताने आपण जाणार आहोत मंदिरात. आपलं भजनसुद्धा आहे त्या ठिकाणी. संध्याकाळी आपण तिकडे जाणार आहोत. आणि तुमच्यासुद्धा गावामध्ये किंवा वाडीमध्ये दत्त जयंती उत्सव साजरा केला जातो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या इथे दुर्वा आणि इशू पण आलेत मुंबईवरून, पाहू शकता तुम्ही, त्यांना सुट्टी पडली क्रिसमसची. तुम्ही येणार आहे का संध्याकाळी दत्त दत्त जयंतीला? तिकडे काय असतं म्हणजे देवबाप्पा असतो तिकडे, मंदिरात आरती भजन करायचं, नाचायचं, भोवत्या घालायच्या. माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला मुंबईला मजा येते की गावाला मजा येते? गावाला का? मुंबईला का मजा येत नाही तुम्हाला? शाळेत जायला लागतं तिकडे म्हणून, आणि इकडे उंडक्या मारायला मिळतात. हा काय, हा अभ्यास करता काय? मुंबई करा तुम्ही, काय आता मी बोलू शकत नाही, मी गावचा पडतो ना, होय ना? तर आता आपण आलो आहोत शिर्केवाडीमधील दत्त मंदिरामध्ये आणि या ठिकाणी दत्त जन्माची आता वेळ झालेली आहे. आता पाळणा गायला जाईल.
मार्गशीर्ष पौर्णिमा रवी सकळ मनाने अनुसया पोटी जन्माले ताने दत्तात्रय नामके पुत्र हे खाना तिन्ही देवांचा झाला अवतार धोबया धोरे धो. तिन्ही देवांचा झाला अवतार धोबया धोरे धो. उत्तम कांती नेत्र सदरे करुणे विशेषी नेत्रासी आरे तिन्ही असती तीन मस्तके ऐसे होऊन बाळ जन्मले धोबया धोरे धो. कपाळी सदा भस्माचा टिळा गळी रुद्राक्षाचा चारू हाती माळा केसरी कासोटा पीतांबर पिवळा वामन बनवासी भिक्षाचा झोळा धोबया धोरे धो.
दत्त जन्म आता तर झालेला आहे आणि आता सर्वजण आरतीसाठी तयार आहेत. आरती आता सुरुवात झाली आहे आरतीला आणि या आरतीच्या नंतर आपल्या भजनाला सुरुवात होईल.
ऐसा कहा जाता है कि कलाकार कभी मरता नहीं, उसे जिंदा दफनाया जाता है. कलाकार कभी मरता नहीं, उसे जिंदा दफनाया जाता है. और सत्यनारायण की पूजा किधर भी हो वहां पे प्रल्हाद शिंदे ही गाता है, कारण का एक कलाकार आहे. आज कुठेही सत्यनारायणाची पूजा असली की आपण बघतो की प्रल्हाद शिंदेची गाणी लावली जातात, कारण हे अजरामर झालेलं हे नाव आहे. तर त्यांच्या गाण्याची झलक मारण्याचा प्रयत्न करतोय. श्री हरी जगत पिता श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा. ऐक सत्यनारायणाची कथा, ही ऐक सत्यनारायणाची कथा, ही ऐक सत्यनारायणाची कथा. श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा. ऐक सत्यनारायणाची कथा, ही ऐक सत्यनारायणाची कथा, ही ऐक सत्यनारायणाची कथा. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. तुझ्यानी जरा ठेव हो, तुझ्यानी जरा ठेव जिथे भाव तिथे देव. चला भेटू चला भेटू विठ्ठल रखुमाईला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. मायेचा वाहे जरा शहरी कोल्हापुरा, मायेचा वाहे जरा शहरी कोल्हापुरा. घेऊया लाभ दर्शनाचा, करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. सात जन्मांची लाभली पुण्याई, सात जन्मांची लाभली पुण्याई, म्हणून जाहलो पालखीचे भोई, म्हणून जाहलो पालखीचे भोई. शांत माया मूर्ती पहाटे सारखी, शांत माया मूर्ती पहाटे सारखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भाग्यवान आनंद निदान, आम्ही भाग्यवान आनंद निदान.
झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
तर शिर्केवाडीमध्ये आता आपलं भजन झालेलं आहे आणि आता आपलं दुसरं भजन आहे ते म्हणजे आपल्या वाडीमध्ये, तिथे सुद्धा आपल्याला भजनाची बारी सांगितलेली आहे. आणि आपण आता वाडीमध्ये आलो आहोत आणि पाहू शकता तुम्ही या ठिकाणी महिलांचं भजन चालू आहे आणि या भजनाच्या नंतर आपल्या भजनाला सुरुवात होईल. आणि या ठिकाणी सुद्धा आपलं भजन आता झालेलं आहे आणि आपण सगळेजण आता घरी जात आहोत. तर मित्रांनो, आपण आता अशा प्रकारे दोन भजनं करून आता आपण घरी आलो आहोत आणि आता आताच येऊन मी फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता रात्रीचे वाजले दोन आणि आता आपण आजचा ब्लॉग इथेच संपवूया कारण खूप झोप वगैरे आले. आणि अशाच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी मी कोकणी दर्शन या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आतासाठी शुभरात्री.